ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 46 व 47. स्वामी गाणगापुरात राहत असताना अनेक भाविक त्यांचं दर्शन घ्यायला येत. ज्यांना स्वामींच्या थोरवीचा अनुभव पटे असे काही भाविक त्यांचे शिष्य होत. त्यांना ते गुरुस्थानी मानीत. एका भक्ताने स्वामींना आपल्या हिप्पर गावी नेलं. त्यांच्या सहवासानं त्याचं मन मोहरून गेलं. त्यांचं त्यानं उत्तम स्वागत केलं. त्या गावात कल्लेश्वर या नावाचं एक शिवमंदिर होतं. त्या गावातील नरहरी या नावाचा एक ब्राह्मण नित्यनेमाने शिवपूजा करी. रोज नवीन 5 कविता करून तो कल्लेश्वरासमोर बसून भक्तिभावाने म्हणत असे. त्या काव्यात कल्लेश्वराची स्तुती केलेली असे. गावातील काही लोकांनी नरहरीला स्वामींबद्दल काव्यरचना करायला सांगितली, पण त्यानं ते कबूल केलं नाही. कल्लेश्वरावरच त्याची भक्ती एकवटलेली होती. दुसऱ्या दिवशी तो शिवपूजा करीत असताना त्याला झोप लागली व स्वप्नात लिंगावर श्रीगुरू बसले आहेत असे त्याला दिसले. नरहरी जागा झाला. स्वामी ज्या भक्ताकडे आले होते त्याच्या घरी गेला व स्वामींच्या चरणावर डोकं टेकलं. स्वामी म्हणाले, तुझी माणसांवर भक्ती नसताना मला भेटायला कशाला आलास? स्वामी, मी चुकलो, मी अपराधी आहे, क्षमा करा. आपली थोरवी आज मला कल्लेश्वरांनीच पटवली. मी अज्ञानी आहे, तुम्ही कृपा करा. नरहरी पुढे म्हणाला, आपली थोरवी मला कळली ती कल्लेश्वरांच्या कृपेमुळेच. आज भेट झाली ही त्यांचीच कृपा. तुम्ही देव अवतारी आहात. देवळात घडलेला प्रकार त्याने सर्वांना सांगितला. तेही चकित झाले. स्वामींनी त्याचं कौतुक केलं, आशीर्वाद दिले, वस्त्रेही दिली. यापुढे उत्तम काव्यरचना करण्याची स्फूर्ती दिली. त्यानंतर नरहरी स्वामींची सेवा करीत गाणगापुरातच राहिला. स्वामींच्या कृपाप्रसादाने नंदीनामा कवीश्वर बनला. तसाच नरहरी हा भक्तही मुळात अशिक्षित असून उत्तम काव्यरचना करू लागला. गुरुकृपा होई ज्याशी तो पावे सद्गतीशी. अध्याय 47वा.
श्री नृसिंह सरस्वतींचा शिष्यपरिवार खूप वाढला होता. प्रत्येकाला ती गुरुमाऊली श्रेष्ठ वाटत होती. प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल नितांत आदर होता. स्वामी सर्वांशी समानतेने वागत असेल. स्वामी सर्वांशी समानतेने वागत असले तरी प्रत्येकाला वाटे स्वामींचा लोभ आपल्यावरच अधिक आहे. दिवाळीचा सण जवळ आला होता. दिवाळी हा सण गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत घरोघरी प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार आनंदात घालवायचा ही परंपरा आज हजारो वर्ष चालू आहे, हे आपण पाहतोच. या वर्षीच्या दिवाळीच्या सणात स्वामींनी आपल्या घरी यावं व त्यांच्या सहवासात हा सण आनंदानं साजरा करावा अशी स्वामींच्या शिष्यांची इच्छा होती. त्यासाठी त्यांचे 7 शिष्य त्यांना गाणगापूरला भेटायला गेले. आपला हेतू त्यांनी सांगितला. भक्ताची भावना स्वामींना पटत होती, पण ते सातही भक्त एकाच गावी राहत नसून निरनिराळ्या गावी राहत होते. ही अडचण स्वामींनी भक्तांना सांगून मी कोणातरी एका भक्ताकडे निश्चित येईल असं सांगितलं. पण एकाही भक्ताचं त्यामुळे समाधान झालं नव्हतं. सातही भक्तांची अस्वस्थता वाढली होती. स्वामींनी ते बरोबर ओळखलं होतं. प्रत्येकाचं समाधान केलं. एका एका भक्ताला त्यांनी जवळ बोलावलं. त्याला मी तुझ्या गावी तुझ्या घरी निश्चित येईल, पण तू हे इतर कोणालाही सांगू नको अशी आज्ञा करून प्रत्येकाला परत घरी जाण्यास सांगितलं. प्रत्येकाचा स्वामींवर पूर्ण विश्वास होता. ते आपल्याकडे निश्चित येतील ही त्यांची खात्री होती. ते परत गेले. गाणगापूर सोडून दिवाळीच्या सणात स्वामी दुसरीकडे जाणार म्हणून तेथील भक्तांना फार वाईट वाटले. तेही स्वामींना भेटले व इथे आम्हाला सोडून तुम्ही कुठेही जाऊ नये अशी प्रार्थना केली. त्यांचा भक्तिभाव पाहून स्वामी म्हणाले, ठीक आहे, आम्ही दिवाळीच्या सणात इथेच राहू व तुमच्या सर्वांच्या सहवासात दिवाळी साजरी करू. दिवाळीच्या आदल्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी स्वामींनी अष्टरूपे धारण केली. सातही शिष्यांच्या घरी गेले व गाणगापुरातही राहिले. आठही ठिकाणी स्वामींच्या उपस्थितीत ही दिवाळी उत्तम साजरी झाली. नरक चतुर्दशीला सर्वांकडे मंगल स्नान झालं. दीपावली दिव्यांच्या ओळी मंद मंद प्रकाशात होत्या. त्या मंद प्रकाशात स्वामींची तेजस्वी मूर्ती प्रत्येकाचा आनंद वाढवीत होती. दिवाळीचे 4 दिवस सर्वांच्या घरी परमानंद गेले. दिवाळीचा सण संपताच पुन्हा स्वामी गाणगापुरात आले.
त्रिपुरी पौर्णिमेला सर्व भक्त स्वामींच्या दर्शनाला आले होते. स्वामी दिवाळीत आपल्या घरी होते असं सातही भक्त एकमेकांना सांगत होते व गाणगापूरवासी सांगत होते, स्वामी इथेच होते. हा चमत्कार ऐकून सर्वांनाच अचंबा वाटली. जय जय रघुवीर समर्थ.